वेतन थकल्याने पुण्यातील श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज आणि धर्मादय हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आज संप पुकारलाय गेल्या नऊ महिन्यांपासून संस्थेनं वेतन थकवल्यानं सर्व कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलच्या आवारात ठिय्या आंदोलन केलंय जोपर्यंत पगार मिळणार नाही तोपर्यंत इथून हटणार नाही अशी भूमिका घेत कर्मचाऱ्यांनी तात्काळ पगार देण्याची मागणी केली आहे मी दोन हजार नऊ पासून इथं काम करते पण जशी जॉईन झाले तसं एकही वर्ष आमचं असं नाहीये की आमचे पगार रेग्युलर झालेत आम्ही प्रत्येक वेळी सात आठ महिन्याचा पगार थांबला की आम्ही लोक इथं येतो आणि म्हणतो की आमच्या मागण्या एकच असतात पैसे येतील आपल्या मुलाबाळांना आपण खर्च करू घर भागव मुलांचं शिक्षण करू आणि ह्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या चुकीच्या आहेत का आम्ही इथं थांबलोय तर आम्हाला धमकी देण्यात आली की तुम्ही इथनं उठा आणि कामावर हो, रुजूवा नाही रुजू झाले तर आम्ही पोलिसांना पोलीस बोलू जर पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या शासनाच्या याच्यामध्ये नजरेमध्ये जर हा गुन्हा असेल की तुम्ही कष्ट केलेले पैसे मागताय तर आम्ही जी कारवाई होईल त्या कारवाईला सामोरं जायला आम्ही तयार आहोत आमच्यावर काय केस व्हायची ते होऊ द्या आम्ही आमच्या हक्काचा पैसा मागतोय आम्हाला बोलण्यात येतं की तुम्ही उठा आणि कामावर ऑडिटोरियम मध्ये जा आम्ही तिथं बोलू का म्हणून बोलायचं आम्ही उन्हात काम केलंय आम्ही के पावसात काम केले आम्ही हिवाळ्यात काम केले आम्ही इथं रस्त्यावर काम केले मग आम्ही पैशाच्या बाबतीत बोलायला का म्हणून ऑडिटोरियम मध्ये जाईल